शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था येथे अमरावतीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपण अभियानातील द्वितीय कार्यक्रम संस्थेच्या राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना, शारीरिक शिक्षण विभाग आणि संगीत विभागाच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या संगीत सूर्य केशवराव भोसले सभागृहाच्या परिसरात दुपारी तीन ते चार या वेळेत वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुनील इंगळे यांनी केले. प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सतीश माळोदे यांनी वृक्षारोपण ही काळाची गरज असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक तथा अमरावती विभागाचे उच्च शिक्षण सहसंचालक प्राध्यापक डॉक्टर सुबोध भांडारकर यांनी यावेळी वातावरणामध्ये सातत्याने होणारी वाढ थांबविण्यासाठी वृक्षारोपण किती आवश्यक आहे हे विशद केले. प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आभार प्रदर्शन राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी डॉक्टर मिलिंद काळे यांनी केले. यानंतर संस्थेचे राष्ट्रीय छात्र सेना व राष्ट्रीय सेवा योजनेचे छात्र, संस्थेतील विभाग प्रमुख, प्राध्यापक, प्रबंधक, कर्मचारी व विद्यार्थी यांच्या हस्ते वड, पिंपळ, फळझाडे, औषधी वनस्पती व इतर पन्नास रोपांचे रोपण करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शारीरिक शिक्षक विभाग प्रमुख डॉक्टर काशीनाथ मस्के, संगीत विभाग प्रमुख डॉक्टर पौर्णिमा दिवसे, भूगोल विभाग प्रमुख राजेंद्र शिंदे, एन सी सी अधिकारी लेफ्टनंट रणवीर पाटील, डॉक्टर संतोष माहुलकर, प्रबंधक विलास मानकर, राष्ट्रीय सेवा योजना सिनियर कुमारी मनवा मोरे, राष्ट्रीय छात्रसेना सिनियर वेदांत जीवतोडे तसेच राष्ट्रीय सेवा योजनेच्या सर्व स्वयंसेवकांनी विशेष मेहनत घेतली. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.